नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. शेतकऱ्याच्या घरातून मुद्देमालासह रोख रकमेची चोरी, अज्ञात चोरट्याविरोधात पोलिसात गुन्हा दाखल. शेतकामासाठी परिवारासह शेतावर गेले असता घरात कुणीही नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्याने घरात शिरून अलमारीत ठेवलेल्या मुद्देमालासह रोख रक्कम लंपास केल्याची घटना उघडकीस आली. सदर घटना दिनांक सोळा जून रोजी लाखांदूर तालुक्यातील आथली येथे घडली. या घटनेत नुकसानग्रस्त चुन्नीलाल बिसेन ठाकरे, वय पन्नास वर्षे, राहणार आथली यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार लाखांदूर तालुक्यातील आथली येथील चुन्नीलाल ठाकरे व त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य घटनेच्या दिवशी मालकीच्या शेतावर पर्रे टाकण्यासाठी गेले होते. त्यांच्या घरी नेहमीप्रमाणे घरातील कपाटात सोन्याचे दागिने व काही रोख रक्कम ठेवली होती. मात्र घटनेच्या दिवशी घरात कुणीही नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्याने घरात शिरून कपाटात ठेवलेले सोन्याच्या दागिन्यासह रोख रक्कम लंपास केली. या घटनेत एकसष्ट हजार रुपये किमतीचा दहा ग्रॅमचा सोन्याचा गोफ, तीन हजार चारशे पंचेचाळीस रुपये किमतीचे दीड ग्रॅमचे दोन डोरले, दोन हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचे शून्य पॉईंट सातशे पन्नास ग्रॅमचे सहा कंठमणी यासह पाचशे रुपये रोख रक्कम असा एकूण सदुसष्ट हजार चारशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल व रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या घटनेत नुकसानग्रस्त शेतकरी चुनीलाल ठाकरे यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात लाखांदूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस हवालदार ते काम करीत आहेत.